नमस्कार, Diamonds of Medical Treasure या चॅनलमध्ये आज आपण Backache म्हणजेच पाठदुखी याविषयी जाणून घेणार आहोत. तर त्याची मुख्यत्वे कारणे आहेत पाठीच्या स्नायूवरती येणारा अतिरिक्त ताण, जसे एखादी जड वस्तू नकळतपणे उचलणे, चुकीच्या पद्धतीने वाकणे, बसणे, चालणे, उभे राहणे म्हणजे शरीराची चुकीची हालचाल करणे, तसेच शारीरिक हालचालींचा अभाव म्हणजे अजिबात व्यायाम न करणे, चुकीच्या पद्धतीने व्यायाम करणे, तसेच अपघातामुळे जर शरीराला इजा झाली असेल तर त्यामुळे देखील पाठदुखी होते. वयोमानानुसार हाडांची झीज होणे, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणे, त्याच्यानंतर मणक्यांची झीज होणे यामुळे देखील पाठदुखी होते. स्त्रियांमध्ये मुख्यत्वे शारीरिक आणि हार्मोनल बदल होतात, त्यामुळे जसे एंडोमेट्रायटिस किंवा फायब्रॉइडसारखे आजार होतात, त्यामध्ये पोटदुखी आणि पाठदुखी दिसून येते. तसेच गर्भधारणेच्या काळामध्ये जो काळ जातो गर्भधारणेचा, त्यामध्ये महिनोन महिने मासानुमास वृद्धीनुसार शरीरामध्ये जे बदल होतात त्यानुसारसुद्धा त्या स्त्रीला पाठदुखी जाणवते. तसेच आजकालचे सिडेंटरी लाईफ जे आहे, म्हणजे बसून एका ठिकाणी बसून चुकीच्या पद्धतीने संगणकावर 8-8 10-10 तास काम करणं, यामुळे देखील पाठदुखी निर्माण होते. तर या पाठदुखीसाठी आपण प्राथमिक आयुर्वेदिक उपचार काय करू शकतो बरं? तर त्यासाठी आपण तेलाने पाठीला मालिश करू शकतो. त्यामध्ये महानारायण तेल, तीळ तेल हे थोडंसं कोमट करायचं आणि त्याने पाठीला मालिश करणे. त्याचबरोबर निर्गुंडी पत्र मिळाली तर त्या पत्रांचा शेक घ्यायचा. तसेच पंचकर्म करायचे म्हटले तर पंचकर्मामध्ये कटिबस्ती हा एक प्रभावी उपचार पद्धती आहे आणि ही उपचार पद्धतीमुळे पाठीच्या स्नायूंना बऱ्यापैकी आराम मिळतो. आणि औषधी वनस्पती करायची म्हटली तर त्याच्यामध्ये शल्लकी, गुग्गुळ, अश्वगंधा यासारख्या औषधींचा आपण वापर करू शकतो. तसेच काढा स्वरूपात जर औषध घ्यायचं म्हटलं तर दशमूळ काढा किंवा रासनादी काढा यापैकी कुठलाही एखादा काढा घेऊन त्यामध्ये थोडीशी सुंठ पावडर आणि अर्धा चमचा एरंड तेल हे घालून दिवसातून 2 वेळा आपण प्राशन करू शकतो. याबरोबर त्रयोदशांग गुग्गुळ, लाक्षादी गुग्गुळ, महायोगराज गुग्गुळ यासारखी औषधं आपण तज्ज्ञांच्या सल्ल्याने घेऊ शकता. हे करत असताना आपल्या दिनचर्येमध्ये मात्र थोडासा आपण बदल केला पाहिजे. तो कसा? तर आपल्या शरीराचं वजन नियंत्रित ठेवलं पाहिजे. चुकीच्या पद्धतीने चालणं, बोलणं, वाकणं, बसणं हे टाळलं पाहिजे. नियमित शरीराला योग्य असा पुरेसा व्यायाम केला पाहिजे. शरीराला पुरेशी विश्रांती दिली पाहिजे आणि आहारामध्ये थंड, आंबट, खारट पदार्थ हे वर्ज्य करावेत. तसेच दररोज अनुलोम आणि विलोम या पद्धतीने प्राणायाम करावा. यामुळे पाठदुखी आटोक्यात येते. धन्यवाद.